नावाने गावी रुबाजा सुंदराने चाले रे. अरे भले भले वाजीव वाजीव करा वाजीव. अरे काय टाकलाय वाजीव गिरा.
सुंबरान मांडल गा सुंबरान मांडल, विरूपाच्या नावान गा सुंबरान मांडल, सुंबरान मांडल गा सुंबरान मांडल, विरूपाच्या नावान गा सुंबरान मांडल.
नावाने गावी रुबाच्या सुंबराने चाले रे, माया त्याची नरम जणू मेंढराची लोक रे.
आज ह्या ठिकाणी कार्यक्रम व्यवस्थित आहे. आपला समाज एकत्र येऊन मोठी खळबळ करून आज एवढे सगळे जमाजम करायची काम ते सोपं काम नाही आहे. आज इथे ईश्वर इथे येणार आहे आणि त्याप्रमाणे काय ईश्वर इथे आलेले आहे. बाई माझी आई, आज तू मालची पांढर, आज ह्या आपल्या समाजाला कशी भेटलीस, घाट सोडून समुद्राच्या काठावर आलीस. याप्रमाणे आई लेकरं आई आई करून तुझ्या मागण्या धावतायत, धावा घेतायत. त्यांच्या पाठीमागे राजऋषी रात्री दिवसा ढवाळी तू पाठीशी राहायला पाहिजे. आई म्हटलं तर काय माझ्या लेका तुला काय पाहिजे असं आईने बोलला पाहिजे. लेकाचं समाधान होईल, जेवल्याशिवाय पोट भरेल. बाबा आई तू एक मालची पांढर आहे, ह्याप्रमाणे जातीला भेटलीस, हातात काठी घेतलीस, खांद्या घोगरं घेतलंस, राणी शिवारी शेळ्या मेंढ्या पाळल्या, ही पण ठीक आहे. आता ह्या आमचं ह्याच्यात किती चुकलं असेल, अपराध होईल, नपराध होईल, डाव्या हाताने केलं असेल ते उजव्या हाताने तो मान्य करून घेऊन आज जे इथे लेकरं जो आलेली आहेत धावा घेऊन तुझ्यासाठी, तुझ्या भेटीसाठी, बाळूमामाच्या कीर्तीसाठी याप्रमाणे आई आज वेड्यावागड्यान तुझा मालच्या पांढरीचा मान इथं भरलेला आहे. काळे चवाळची घडी हातरलेली आहे, श्रीफळं तुझ्या पुढ्यात ठेवलेली आहेत, सर्व मंडप तुझा मान भरलेला आहे. याप्रमाणे त्याच्या डावा झाल्याचं उत्कृष्ट मानून आलेल्या लेकरांच्या श्रीमस्तीची हात ठेवून आज त्यांच्या लेकरा बाळांना प्रगती देऊन हार बाबतीत हार गोष्टीत शिक्षण म्हणू नका, आता इतर काही आजारपणा म्हणू नका, काय इतर काय असेल ते पायाच्या पातळी घालून त्यांच्या श्रीमस्तीची हात ठेवून आज ईश्वराचं नाव घेऊन बाळूमामाचं गाव घेऊन याप्रमाणे ती इथे उभी राहावीस. आणि आज जे कार्यक्रम लेकरांनी सगळ्या धावा घेऊन रात्रीचा दिवस समजून हे कार्यक्रम उभा केला आहे, याप्रमाणे त्यांच्या पैशा अडक्यात, देण्या घेण्यात, बोलणं चालण्यात हर बाबतीत इथे प्रगती तू ठेवावीस आणि असंच दरवर्षी अशीच लेकरांची सद्बुद्धी ठेवून आणि काय त्याच्यात प्रगती वाढवून बाबा म्हणजे अमुक देवाची सेवा केली तर देव माझ्या पाठीशी उभा आहे. आई आणि पप्पा यांच्याशिवाय हेच आपले वाडवडील, हेच माझे देवधर्म आहेत. याप्रमाणे बाळूमामांनी बराचसा इथे सल्ला घेतलेला आहे, त्याचा आशीर्वाद बराचसा आहे. पण काही काळ निघून गेले, आम्हाला त्याची काही खबर नव्हती. पण एक करा एकवीस आणि पाच म्हणा पंचवीस असा करता करता त्यांची आणि आमची भेट झाली. याप्रमाणे बाळूमामा बी आमच्यासोबत असावा, धावपळ धावपळ करतायत त्यांच्या पाठीशी उभा राहावा, त्यांच्या तब्येत पाण्याची शक्ती द्यावावीस आणि अशी सद्बुद्धी घेऊन चार माणसं एकत्र आली की ती किती शोभा येते, तशी एकट्याला येते का नाही येते शोभा. याप्रमाणे बाई माझी आई आज तुझा राहूच्या पाठीचा मान भरलेला आहे, याप्रमाणे तू सांभाळ करावास. आज इथे येतो माझी आई, काय चुकलं आपला असेल ते आम्हाला माफ करावा आणि पुढल्या कार्यक्रमाला तू हात द्यावा. सांभाळ.
आई काळंबा, आज बाई तुझी घडी आतरली आहे. आज बाई आजचा कार्यक्रम बाई पाच नारळ तुझं हे सगळं आंबा ठेवला ते हे बारा बाय बारा पाच इडं ठेवला ते हे बाई बाई तू मान्य करून घ्यावं. बाई बाई महालक्ष्मी बाई उभी राहून, बाई मुंबई मुंबई देवीची उभी राहून, बाई बाळू इथं उभं राहून बाई सगळ्यांनी इथं उभं राहून साध्य करावंच. आमचा कार्यक्रम सगळ्याचे वावा व्हावी आणि सगळ्या सुखरूप व्हावं. हर हर मला.
इथं तुझ्या इथे मांड भरलेला हा इथं माझ्या काय चुकवा झाली असेल इथं माझ्या तू क्षमाशांती करून आज माझ्या ही चार गावची चार लेकरं इथं माझ्या ही तुझ्या इथे घडीवर आलेली आहे, त्यांना माझ्या इथं सुखबळ देऊन आज माझ्या काय चुकवा झाली असेल क्षमाशांती करून आमच्या कार्यक्रमाला जसा जसा यास दे आणि सांभाळतो करू जाऊ. सोमला.
सात जणी चौदा घडी आई आई म्हणून इथं अजून मांड भरला. ह्यो मांड कोणत्या निमित्ताने आज म्हणून आई आई धनगर समाज सेवा संघ मलबारहिल ह्या धनगर समाज समाज सालाबादप्रमाणे इथे कार्यक्रम ठरवला. त्या निमित्ताने इथं आई तुझ्या महालच्या पांढरीची आज घडी घातली. आई आई म्हणून ही पाच भरलेली फळं तुझी उरे ठेवली. आई आई आम्ही ती ठेवली डावकोरे हातानी. आई आई तू ती घ्यावी उचकोरे हातानी. आई आई गेली ती गंगा राहिल्या ते तीर्थ असं म्हणून काय तरी चूक फत झाली असेल आई आई याची गंगा गाळण करावी. केलेला आजचा कार्यक्रम सिद्धीस तो न्यावा आणि असा तो सांभाळ धरावा आणि बारा महिन्याचा दिवस आई उतरून तो का आणावा. हर हर चोर.
मालची पांढर माझ्या इथून आज बाई माझ्या आई धनगर याटीत काळे काठीत माझ्या आई काळ्या कोंबड्या कवळ्या तुझी घडी घातलेली आहे. आज बाई मलबार याला तालुका माझ्या आई आज बाई माझ्या या मुलाने आज दरवर्षी करून तुझा कार्यक्रम मांडलेला आहे. तो माझ्या आई आज माझ्या आई किती डागूर झाला असेल, माझ्या आई किती काय चूक झाली असेल, माझ्या आई चूक क्षमा करावी. आई माझ्या इथल्या ठिकाणमध्ये तर माझ्या आई मत घ्यावं. आई माझ्या तेहतीस कोटी देवांचं मत घ्यावं घ्यावं, सद्गुरू संत बाळूमामांचं मत घ्यावं. आई माझ्या इथं काय माझ्या आई नारळे माझ्या आई ज्याला नारळ पाहिजे त्याला नारळ दिलेला आहे, ज्याला बाई इडा पाहिजे त्याला इडा दिलेला आहे. आज बाई माझ्या इथं इमानदारीची मुलं आज माझ्या आई रात्री दिवशी झटताय, त्यांच्या बाई माझी श्रीमंत की हात ठेवून बाई माझ्या काय क्षमा काय अपराध झाले असेल क्षमा करावी आणि माझ्या आई सगळ्या हा त्यांचा कार्यक्रम माझ्या चांगला सुखात आनंदात पार पाडावा आणि सगळ्यांच्या श्रीमस्तकी हात ठेवा ठेवावा. बाई माझे काय क्षमा मामा कर. हर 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 सोम भला बाळूमामाच्या नावानं सांग भलं.
जय मल्हार. अ, धनगर समाज सेवा संघ मलबारहिल मुंबई गेली अठरा वर्ष दोन हजार सातपासून आम्ही मी आणि माझे सर्व सहकारी विजय जांगळे साहेब असतील, दत्ताराम कोळापटे साहेब असेल, श- शशिकांत जांगळे साहेब आहेत, प्रकाश वरक आहे, गोविंद वरक आहे आणि तत्सम सगळे भरपूर अ, म्हणजे असे तीस पस्तीस कार्यकर्ते मिळून अहोरात्र मेहनत घेऊन या मलबार हिलसारख्या एका अतिश्रीमंत भागामध्ये आम्ही गरीब अ, खेड्यापाड्यातून आलेलो धनगर समाज एकत्रित करण्याचा आम्ही प्रयत्न कसोशीने प्रयत्न करत आहोत. आणि यामागचं एकच उद्दिष्ट आहे की आपला जो खेड्यापाड्यातून आलेला धनगर समाज आहे, या म, नोकरीसाठी छोटी मोठी नोकरी करून या भागामध्ये जो आहे राहत आहे, त्यांच्या एकजुटीचं एक अ, आम्ही एक वार्षिक संमेलन म्हणून ठेवतो. तरुण मुलांना एक उत्साह मिळावा, त्यातून काहीतरी एक नवीन व्यासपीठ तयार व्हावं, अ, जी नृत्य करणारी मुलं आहेत, जी गाणी गाणारी मुलं आहेत, त्यांच्या कलागुणांना वाव द्यावा, यासाठी आम्ही अहोरात्र ह्याच्यासाठी काम करत असतो. आणि अ, एक सगळ्यांचं एक गेट टुगेदर म्हणजे एक स्नेहसंमेलन, स्नेहभोजन आणि वि- एक विविध कार्यक्रम आम्ही असे आयोजित करत असतो. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे पण येतात, आमदार येतात, खासदार येतात, समाजातले काही ज्येष्ठ नेते असतात आणि अ, आम्ही असा सहकार्य स सर्वांच्या सहकारातून सहकार्यातून अ, ह्याचं सगळं आयोजन करत असतो. त्याच्यामुळे अ, गेली खूप वर्ष म्हणजे जवळजवळ अठरा वर्ष आम्ही ही अहोरात्र मेहनत करून समाज एकजुटीचा नि- जो घेतो आणि लोकांनाही ते आवडतं आहे. लोकांचाही उत्स्फूर्त जवळजवळ आठशे नऊशे लोक जवळपास कधी कधी हजाराच्या आसपास हा आकडा पार होतो आणि अ, लोकांना त्याच्यात उत्साह मिळतो. एक अ, एक वर्षातून एकदा मिळाल्यासारखं हे होतं. शिवाय त्याच्यामध्ये आपलं एक गजानृत्य, एक पारंपरिक धनगरी नृत्य आहे, त्याची आम्ही एक अ, परंपरा पुढे चालू ठेवली आहे, जेणेकरून जी नवीन पिढी जी तयार होते त्यांना या समाजाचा वारसा काय आहे, या समाजाच्या मागचं अ, हे काय आहे, हिस्ट्री काय आहे, इतिहास काय आहे, हा कळावा नवीन पिढीला. यासाठी आम्ही एक प्र सगळं माझे मी माझे मित्र, आमचा धनगर समाज सेवा संघ मलबार हिलचे कार्यकर्ते संपूर्ण, शिवाय आम्हाला इतर अ, आमचे कार्यकर्ते पण त्याच्यामध्ये सहभाग होतात, साथ देतात, सहकार्य करतात आणि बस अ, ह्याच्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत करत आहोत. जय जय मल्हार.
ह्या मलबार हिलमध्ये हा धनगर समाज, विशेषतः कोकणातला धनगर समाज हा कष्टकरी समाज आहे. इथले पुरुष आणि स्त्रिया दोघं मिळून आपला संसाराचा गाडा हाकत असतात. जवळजवळ राहतात, परंतु त्यांची एकमेकाची नातेवाईकांची भेटच होत नाही. परंतु ह्या माध्यमातून ह्या मलबार धनगर समाज सेवा संघ मलबारहिल यांच्या मंडळाच्या मार्फत आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम घेतो आणि जेणेकरून इथला समाज संघटित होऊन आपले नातेवाईक भेटतात, त्यांचे एकमेकांच्या गोष्टी होतात, गप्पा गोष्टी होतात आणि त्याच्यातून पारंपरिक धनगर समाजाचा जे आपली परंपरा आहे, संस्कृती आहे, ती जोपासण्यासाठी आमचं आपलं जे गजनृत्य आहे त्या गजनृत्याचा कार्यक्रम आणि ह्या विभागातील जी छोटी मुलं असतात त्यांना स्टेज मिळत नाही, तर ह्या व्यासपीठावर ते त्यांचे संग संगीत, नाच, नृत्य वगैरे असे कार्यक्रम आम्ही घेतो आणि त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही करतो. तसेच आमचे अध्यक्ष आणि आमचे सल्लागार कोरापटे साहेब आणि सचिव जे आपले शशिकांत,
गोविंद.
प्रकाश गोविंद वरक असे सगळी मंडळी जे आहेत कार्यकर्ते हे एकजुटीने काम करतात आणि त्या पंधरा दिवस अतिशय प परिश्रम घेऊन हा कार्यक्रम दरवर्षी अतिशय चांगल्या गुण्यागोविंदाने आम्ही करतो. आणि अध्यक्ष साहेबांनी सांगितलं तसा एक हजार पब्लिक आपलं या कार्यक्रमाला उपस्थित राहतो आणि शेवटी स्नेहभोजनाचा का कार्यक्रम होऊन समारोप करतो.
आजचा हा कार्यक्रम हा इतका सोपा तितका सोपा नाही आहे, खूप अवघड आहे. रात्री दिवसाने ह्या लेकरांनी धावा घेतल्या आहेत आणि ह्या कार्यक्रमाला इतका माणसांनी तुटून पडलं पाहिजे की बाबा रे तुम्ही करताय खरोखरच इतका सुंदर काम करताय, जाती समाजाचं काम करताय, तुमचं भागातलं काम घे घेताय, त्यामुळे तुमच्या पाठीमागे आम्ही बी आहोत. म्हणजे आणि पैसा नसला तर सोबत तरी असावी आणि ह्या लेकरांनी एवढा उभा केला आहे, अशीच त्यांना शक्ती द्यावी, ईश्वराने सद्बुद्धी द्यावी. आज ह्याप्रमाणे आज एवढं करणं काय सोपं काम नाही आहे, हां, नुसतं पैशाचंच काम नाही, हे दिमागचं काम आहे थोडं. त्याप्रमाणे खरोखरच उत्तम काम केलेलं आहे आणि समाज जोडून आपल्या लेकरांनी आपल्या पदरच्या खिशातला पैसा घालून हे सगळं आपल्या समाजासाठी तुटून पडलेले आहेत. त्यामुळे आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहणं हे गरजेचं काम आहे. असंच ठिकाणी एकी होऊन आपला समाज एकत्र येत नाही म्हणून जगाच्या मागे पडलेला आहे. एकत्र झाल्यानंतर काय मिळतं आणि काय होतं याचे अनुभव मिळतात, अनुभवाने मोठा होतो. ह्या घरात बसून मोठा होणार नाही.
डोंगराच्या माथ्यावर धनगराच माहीर, लेकराच्या हाके लागा पावतोलई डोंगुर, आणि घोंगराच्या या काठीवर नाचतो या धनगर, नाचतो या धनगर.
नावाने गा बिरुबाच्या सुंबरान चाल रे.